छत्रपती शिवाजी महाराज की.
काय गावठीगिरी आहे सगळी, शी.
इंग्रजी सिनेमे, वेबसिरीजमधील काल्पनिक ऐतिहासिक पात्र आवडणाऱ्या या पिढीला हिंदवी स्वराज्याचा निर्माता आता छोटा वाटू लागलाय.
काय रे?
हॅलोवीन, क्रिसमस म्हणजे कूल वाटणाऱ्या या पिढीला शिवराज्याभिषेक दिन, शिवजयंतीचा उत्साह आता खोटा वाटू लागलाय. या जेनझी, जेन अल्फा जनरेशनला शिवराय, शंभूराजे कधी कळतील का की जशी काल भाषा विसरले, आज इतिहास विसरले, तसंच उद्या महाराजांनाही विसरतील का? फॉरेनचे काही पाहिले की लगेच त्याच्या पाठी धावतात. मात्र महाराज, तुमचे आदर्श घेऊन जगणारे सगळेच यांना गावठी वाटतात. तुम्ही दिलेल्या स्वराज्याची नव्या पिढीला किंमत नाही. तुमच्यासारखी गुण अंगी बाळगायची आता कोणाच्यात हिंमत नाही. परदेशीच बघतो, परदेशीच ऐकतो, परदेशी गोष्टींशिवाय करमत नाही. एवढे परदेशी झाले मेंदू महाराज, आता त्यात शिवविचार जन्मत नाही. पण खात्री आहे महाराज आम्हाला, सारेच तसे नसणार. तुम्ही ज्यांच्या रक्तात वाहता असे या पिढीतही असणार. तेच आम्ही सारे एकवटून या मानसिकतेविरुद्ध लढणार. महाराज, तुमच्याच स्वराज्यात तुमच्याच विचारांचा पुन्हा राज्याभिषेक करणार, पुन्हा राज्याभिषेक करणार.